मला अजून मी निष्कर्षाप्रत आलो नाही, पण जे कागदपत्र तुम्हाला दाखवलं, मी तर आत्ताच आलो घरामध्ये, मी पाहिलं तुम्हाला सीडीचे हे दाखवलं, कव्हर सगळे दाखवले, उरलेल्या सीडी पण आता माझ्याकडे आहे, उरलेल्या सीडी पण आहे, त्याही तुम्हाला दाखवल्या. आणि यामध्ये एक लक्षात येतं की टार्गेट कागदपत्रांवर का करण्यात आलं, म्हणजे चोरायचं असेल तर चांदी सोनं वगैरे जे काही चोरायचं आहे, पण महत्त्वाचे कागदपत्रच का चोरी गेले? आणि त्याच्यातले काही कागदपत्र बाकी त्यांना म्हणजे कुणाला तरी माहिती आहे की त्याच्यामध्ये जे अति महत्त्वाचे कागदपत्र आहे ते बेडरूममध्ये आहे आणि जे कमी महत्त्वाचे कागदपत्र आहे त्या खालच्या बेडरूममध्ये आहे आणि ते कुलपात होतच सगळे, सगळे कुलपं तोडूनच घेऊन गेले. पण जेवढे काही खालचे कागदपत्र होते जवळपास साडेचारशे पाचशे झेरॉक्स कागदपत्र हे या ठिकाणी चोरी गेलेले आहे. आणि हे सारेच्या सारे कागदपत्र मी माहितीच्या अधिकारातच मिळवलेले आहे, काही टेंडरचे आहे, काही याच्या संदर्भातले आहे आणि याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार झाला असं मला वाटत होतं. म्हणून त्याचा अभ्यास करण्यासाठी मी आपल्या एका दोन तीन इंजिनियर मित्रांना पण ते दिलेलं आहे. पण तेवढेच नेमके कागदपत्र कसे गायब झाले याचाही मला आश्चर्य वाटतं. बाकी तर कागदपत्र घेऊन जाण्याचा काही हेतू किंवा उद्देश दुसरा असू शकत नाही, काहीतरी कुणाला तरी माहिती असल्याशिवाय ते गेलेच नाही.
सीडीच्या प्रकरणामध्ये
भाऊ, ज्या सीड्या ज्या सीड्या आहेत त्या सीड्या आहेत, पुरावे
नेमकं काय आहे?
सीड्या आहेत, कागदपत्र आहेत, ती कोणत्या प्रकरणांची आहेत बहुतेक?
आहेत, ते काही बड्या नेत्यांचे आहे का याच्यामध्ये? काही काही ज्या सीड्या आणि ते अ, कागदपत्र होते ते काही अ, नेत्यांसंदर्भातले भ्रष्टाचाराचे काही अ, कोणते प्रकरण नेमके होते?
कागदपत्र आहेत. कोणती प्रकरण आहेत अशी मोठी काय?
नाही, आता सीडीच्या संदर्भात तर मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही, बऱ्याचशा गोपनीय आहे, काही बऱ्याचशा माहिती माझ्याकडे जी आहे ते आताही आहे, तुम्हाला मी दाखवू शकेल थोडेफार त्यातले चित्र, त्याच्यामधून म्हणजे तुम्हाला त्याच्या माध्यमातून अंदाज येऊ शकेल, किंवा माझ्या मोबाईलमधूनही काही आहेत ते तुम्हाला कधी एकांतात व्यक्तिगत असं आहे, ते पर्सनल असल्यामुळे जरा दाखवायला व्यक्तिगत मी दाखवू शकेल तुम्हाला साराचं सारा जे माझ्याकडे आहे ते, पण कोणाच्या पर्सनल या बाबीमध्ये पडू नये म्हणून मी अजून तरी इथं मुक्त आहे, त्याच्यामधून शांत आहे.
सीडीमध्ये नेमकं काय आहे?
पण मला आश्चर्य एवढंच आहे की ह्यांना माहिती आहे कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यातल्या त्यात निम्मे शिडी गेल्या आणि निम्मे शिडी शिल्लक राहिल्या, हे कसं होऊ शकतं?
जे कोणाचं आहे ते.
कागदपत्रांना नेण्याचा हेतू काय आहे? बाकीचा सगळा चोरीच्या उद्देशानं जाऊ शकतं, सामान जाऊ शकतं, पण कागदाच्या गठ्ठ्यांना ते काय करणार आहे? एक प्रकार त्यांच्या दृष्टीने रद्दी होती, माझ्या दृष्टीने ते महत्वाचं होतं.
भाऊ, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पंपावरती ज्यावेळेस दरोडा पडला त्यानंतर गिरीश महाजन जे आहेत हे म्हटले होते की खडसेंची जी प्रॉपर्टी आहे त्याचं रक्षण आता सरकार करू, आम्ही करू, त्यांनी काळजी करू नये म्हणून.
मला वाटतं हा प्रश्न त्यांना विचारलं तर अधिक सोयीचं होईल.
भाऊ, आता या संपूर्ण
हो, या कागदपत्र आणि सीडी चोरी गेली पाहता यामागे राजकीय काही तुम्हाला वाटतंय
पोलीस तपास करता आहे आणि मला जे काही दाखवायचं आहे मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीने तपास करावा असं विनंती पण करणार आहे. पण आज मी निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही या गोष्टीच्या, जोपर्यंत पोलीस तपास. माझ्याकडे जी जी माहिती आहे तुम्ही स्वतःहून पोलिसांना देणार आहे. जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे. पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
भाऊ, या सीडी मध्ये जे आपण म्हणताय
हो, या याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरला की गहाळ झालाय सगळं, चोरी झाला असं शब्दाने वापरला सीडी आणि कागद. चोरी झालं वाटतंय का गहाळ झालं वाटतंय?
ते गहाळचा संबंध कुठे? मी बोललोच नाही गहाळ झालं, चोरीच झाली ना. गहाळा विषयालाच कुठे? चोरी चोरीच आहे. गहाळ म्हणजे मग ते हरवले होते.
म्हणजे तुम्ही बोलताना सुरुवातीला
भाऊ तुम्ही भाऊ बेडरूम मध्ये तुम्ही स्वतः जाऊन तपासणी केली, नेमक्या किती शिड्या होत्या त्या?
भाऊ भाऊ गेल्या भाऊ
तुम्ही पूर्ण पाकिट तपासलंय होतं, किती शिड्या होत्या असं?
ते माझ्याकडं किती होतं रे वयच्या
हे इकडे ठेवलंय भाऊ, नाही हे इकडे बाजूला ठेवलंय.
खाली पडलं का रे? एकंदरीत किती शिड्या होत्या मोज याच्यात आणि याच्यात किती आहे?
भाऊ गेल्या कालखंडामध्ये तुम्ही अनेक मोठे मोठे प्रकरणांसंदर्भात मोठे गौप्यस्फोट केले, त्या संदर्भातले काही कागदपत्र ही होती का आणि हे ठरून झालेलं दिसतंय का?
भाऊ, आता याच्यात दुसरा एक प्रश्न
कारण तासाभरापूर्वी लाईट बंद होतात परिसरातले, नंतर चोरटे घरात शिरतात.
माझा मोबाईल घेऊन दहा दहा सीडी याच्यामधल्या घेऊन गेलेले आहे.
वीस शिड्या.
पाकिट तसंच ठेवलेलं आहे, सीडीच्या कव्हरमधून याच्यातून ते काढून गेलेले आहे. आणि ज्या यातल्या ज्या सात सीडी आहेत त्या बाकी सात सीडी याच्यामध्ये आहे.
ज्या चोरून नेला भाऊ त्याच्यात काही महत्वाच्या होत्या का?
तर मी पाहिल्याच नाही ना अजून, पाहिल्याशिवाय मला तुम्हाला सांगता येणार नाही. पण ह्या ज्या आहे सीडी तर ह्या आहे माझ्याकडे, हे मी तपासून घेतो, पोलिसांनाही दाखवतो.
भाऊ, आपण आता मगाशी म्हटलं की सीडी असेल किंवा मोबाईल असेल, काही खाजगी आहेत आणि मी तुम्हाला दाखवू शकतो, तर ते खाजगी जे व्हिडिओ फोटो जे काही असेल ते कुठल्या राजकीय व्यक्तीचे, बिल्डरचे, कुणाचे आहेत नेमके?
काय आहे तपासाचा भाग आहे. आता मी कुणाचंही नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावरही आक्षेप किंवा आरोप किंवा अंगुली निर्देश सुद्धा मी करणार नाही. पोलीस चौकशी करतील. एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आला असता तर चोरी केली असती, परंतु या ठिकाणी सीडी जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं, सगळ्या ऑडिओचे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते ऑडिओचे, ते पेन ड्राईव्ह जाणं, पेन ड्राईव्ह तर माझ्याकडे जवळपास तीस पस्तीस पेन ड्राईव्ह होते त्यामधले, आणि हे सगळे पेन ड्राईव्ह त्याच्यातले नव्हते, सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते, पण ते उचलून ते घेऊन गेलेले आहेत. त्या पेन ड्राईव्हमध्ये असं विशेष काही नव्हतं. ते पिक्चरचे गाणे मला आवडतात, त्या पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले सगळे ते सगळे.
महत्वाचे राहिले भाऊ शिल्लक पेनड्राईव्ह अजून तुमच्याकडे?
काय मला माहिती नाही पेनड्राईव्ह दिसते का.
भाऊ, इथून
हो, आता जो
चला.
जिल्हाधिकाऱ्यांचा बंगला आहे, हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन, न्यायाधीशांचे घर आहे आणि या ठिकाणी हा हा प्रोफाईलमध्ये हा घटना घडते, पोलिसांची मिलीभगत वाटते का यामध्ये?
हाय प्रोफाईल एरिया आहे.
नाही, मगाशी मी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये गुन्हेगार दोन नंबरवाले, जुगारवाले, नार्कोटिक्सवाले एवढ्या मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या कालखंडामध्ये निदर्शनास आले की या निष्कर्षापर्यंत जायला हरकत नाही की पोलीस आणि या गुन्हेगारांचा संगनमत असावं.
हो.